नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणावरून राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde हे कोंडीत सापडले असताना आणि विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरल्याने मुंडे यांनी राजीनामा दिल्याच्या अफवा पसरल्या होत्या. मात्र पदाचा राजीनामा दिला नसल्याचे सांगत मुंडे यांनी हे वृत्त खोटे असल्याचे स्पष्ट केले. तरीही त्यांना बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर पाणी सोड सोडावे लागणार असल्याचे निश्चित मानले जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि dhananjay munde यांची सोमवारी भेट झाली होती. या भेटीनंतर dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याच्या बातम्या विविध मुद्द्यांवर सुरू झाल्या. त्यामुळे dhananjay munde यांनी मंगळवारी सायंकाळी मं-, मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित राहण्यापूर्वी प्रसारमाध्यमांशी बोलताना राजीनामा दिलेला नाही असे स्पष्टपणे सांगितले. संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर आरोप होत असताना कराड याला खंडणीच्या प्रकरणात पोलिसांनी अटक केली आहे. मात्र मुंडे यांच्यावर अद्याप या प्रकरणात कोणताच ठपका ठेवण्यात आलेला नाहीये. त्यामुळे एस आय टी आणि सी आय डीच्या चौकशीतून काही निष्पन्न होईपर्यंत मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याबाबत कोणतीही कारवाई केली जाणार नसल्याची भूमिका अजित पवार यांनी घेतली आहे. त्यामुळे अजित पवार यांच्याकडून dhananjay munde यांना सध्या तरी अभय मिळाल्याची चर्चा आहे. बीडमध्ये अधिकारी कोणाला नेमले, त्यांनी तेथील परिस्थिती हाताबाहेर का जाऊ दिली, त्यांच्या, त्यांचा कोणाशी काय संबंध आहे, या कोणत्याही प्रश्नाची उत्तरे मी देऊ शकत नाही. त्या काळी जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होते, पालकमंत्री होते तेच या प्रश्नाची उत्तरे देऊ शकतील. राजीनामा मागे मागणे हा त्या पक्षातील श्रेष्ठींचा प्रश्न आहे. माझा प्रोटोकॉल तेवढा नसल्याने मी या विषयात काही बोलणार नाही, असेही अजित पवार यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.